सांगली जिल्हा क्रीडा अधिकारी कार्यालय यांच्यामार्फत आयोजित सांगली जिल्हा शालेय नेटबॉल क्रीडा स्पर्धा आठ ऑक्टोबर रोजी रॉयल अकॅडमी खंडेराजुरी इथं उत्साहात पार पडल्या. या स्पर्धेमध्ये नवकृष्णा व्हॅली स्कूल इंग्रजी माध्यमाच्या सतरा वर्षाखालील मुलांच्या संघानं अप्रतिम खेळ कौशल्य दाखवत रॉयल अकॅडमी खंडेराजुरी संघावर दहा तीन गुणांच्या मोठ्या फरकानं विजय मिळवून प्रथम क्रमांकाचं प्रावीण्य संपादन केलंय. संघातील परिश्रमी खेळाडू आर्यन शिंगाटे, जयेश भोसले, भरत पाटील, रोहन पाटील, सिद्धार्थ कुंभार, ओमराजे पाटील, श्रेयांश गायकवाड, श्रवण दाईंगडे, श्रीराम साळुंखे, सुजित यादव, राजवर्धन गायकवाड, सूरज महतो या विजयी संघाला संस्थेचे प्रवीणजी लुंकड, अध्यक्ष सूरज फाउंडेशन, डायरेक्टर संगीता पागनीस, उपप्राचार्य प्रशांत चव्हाण, स्पोर्ट्स इन्चार्ज विनायक जोशी, नेटबॉल प्रशिक्षक सुशांत सूर्यवंशी, क्रीडा शिक्षक आणि अशरफ शेख यांचं अमूल्य मार्गदर्शन आणि प्रोत्साहन लाभलंय. या उल्लेखनीय कामगिरीबद्दल सर्व विद्यार्थ्यांचं आणि प्र प्रशिक्षकांचं हार्दिक अभिनंदन करण्यात येत आहे.